नमस्कार मंडळी, मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तसं जर कोजागिरी पौर्णिमा ही आज दुपारी बारा वाजता लागलेली आहे, म्हणजे बारा वाजून तेवीस मिनिटांनंतर चालू झालेली आहे, ती उद्या सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्या तिथीला सूर्य तोंड पाहतो, मग ते पौर्णिमेचं असो किंवा अमावास्येचं असो, सूर्याने जर पौर्णिमेचं तोंड पाहिलं तर ते संपूर्ण दिवस हा पौर्णिमेचा ग्राह्य धरला जातो. सूर्याने जर अमावास्या तिथीचं तोंड पाहिलं तर तो संपूर्ण दिवस हा अमावास्या तिथीचा मानला जातो असं शास्त्रात लिखित आहे. त्यामुळे उपवास पौर्णिमेचा हा उद्या असणार आहे, कोजागिरी पौर्णिमेचा उपवास. उपवास करा किंवा करू नका, मात्र आपल्या तुळशीच्या मातीमध्ये ही एक वस्तू दाबून ठेवायची आहे अशा पद्धतीने की ज्यामुळे घरातील अष्टदारिद्र्य जे आहे ते पूर्णपणे नाहीसं होईल, घरामध्ये अष्टलक्ष्मींचा वास होईल, अन्नधान्याचा तुटवडा कधीही पडणार नाही, कर्ज घ्यायला कधीही लागणार नाही, कर्ज फिटण्यासाठी मदत होईल, माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते, सोबतच विष्णू भगवान देखील या उपायामुळे प्रसन्न राहतात. आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णू त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही येतेच येते. त्यामुळे आपल्याला अगदी साधा आणि सोपा उपाय हा करणं गरजेचं आहे. आता उपाय कोणत्या पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, माहिती आवडली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा, भरपूर जणांना शेअर करा की ज्यामुळे त्यांच्या देखील आयुष्यामध्ये सुखाचे दिवस हे नक्कीच येतील. तर याच्यासाठी लागणार आहे कणकेचा दिवा. आता हा कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे किंवा एक दोन केसराची काडी देखील तुम्ही घालू शकता. केसर घाला किंवा हळद घाला, जे तुमच्याकडे असेल ते घाला आणि त्यापासून ही कणिक मळायची आहे. मळून झाल्यानंतर हा दिवा तयार करायचा आणि नंतर त्याच्यामध्ये लांब वात घालायची आहे. आता ही लांब वात घालत असताना जी वात आहे म्हणजे जो कापूस आहे तो दोन वाती घ्यायच्या, दोन्ही वात्या वातींना हळद लावायचं म्हणजे पिवळ्या वाती करायच्या आणि नंतर त्या दोन वातींची एक वात तयार करायची आणि ती ह्या दिव्यामध्ये घालायची आहे. नंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर तूप घाला, तूप नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही देवपूजेसाठी वापरता ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता हा उपाय केव्हा करावा? हा उपाय आज संध्याकाळी पहा, आज संध्याकाळी, उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळी तिन्ही वेळेस तुम्ही केव्हाही करू शकता. ज्या वेळेस तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र दुपारची वेळ ही टाळायची आहे. एकतर उद्या सकाळी करा किंवा उद्या संध्याकाळी करा किंवा आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता.
तर आता हे करून झाल्यानंतर आपल्याला एक ताट सजवायचं आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, थोडेसे धने आणि एक रुपयाचं नाणं, एक गोमती चक्र हे घ्यायचं आहे आणि सोबतच हा दिवा देखील घ्यायचा आहे. अगरबत्ती लावत असाल तर अगरबत्ती घ्या, धूप लावत असाल तर धूप घ्या, एखादं गुलाबाचं फूल किंवा गुलाबाचं अत्तर तुम्ही घेऊ शकता. आता हे साहित्य घेऊन जायचं आहे आपल्याला तुळशीपाशी. तुळशीपाशी गेल्यानंतर तुळशीची विधिवत पूजा करायची आहे. आता पूजा करत असताना साहजिकच पाणी देखील लागणार आहे. पूजा करून घ्यायची तुळशी मातेची आणि नंतर तिथे हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर जे एक रुपयाचं नाणं तुम्ही घेतलेलं आणि गोमती चक्र घेतलेलं त्या दोन्ही वस्तू या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. या दिव्याची जी वात आहे म्हणजे जी ज्योत आहे ते आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे आणि दिवा ठेवण्यासाठी थोडंसं तांदूळ अगोदर खाली अगोदर खाली ठेवा आणि त्याच्यावरती हा दिवा तुम्ही ठेवायचा आहे. आता हे ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला हात लावायचा आहे उजवा किंवा दोन्ही देखील हात तुम्ही लावू शकता. ताट ठेवण्यासारखी जागा नसेल तर तुम्ही फक्त उजवा हात तुळशीला लावा. ताट ठेवण्यासारखी जागा असेल तुमच्या तिथे तर तुम्ही दोन्ही हात तुळशीला लावा. आता हे हात लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. तिथेच उभे राहून म्हणू शकता, बसून म्हणू शकता, ज्या पद्धतीने तुमची तुळस असेल त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. नंतर त्या ठिकाणी खाली बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घेणं गरजेचं आहे. आसन घ्यायचं, खाली बसायचं. कनकधारा स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे तुळशी मातेच्या समोर बसून आणि श्रीसूक्त एक वेळेस म्हणायचं आहे. नंतर उठायचं, नैवेद्य दाखवायचा तुळशीला, खडी साखरेचा दाखवा किंवा साध्या साखरेचा दाखवा, नैवेद्य दाखवा आणि जे गुलाबाचं फूल नेलं असेल ते तुम्ही तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. गुलाबाचं अत्तर नेलं असेल तर थोडंसं अत्तर कापसाला लावून घ्यायचं आहे आणि नंतर ते तुळशीला लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही पूजा संपन्न करायची आहे. आता ज्या वेळेस दिवा शांत होईल, दिवा शांत होईपर्यंत तसाच तेवत ठेवायचा, कमीत कमी एक तास तरी दिवा तेवत राहिला पाहिजे. नंतर ज्यावेळी दिवा शांत होईल त्यावेळी एक रुपयाचं नाणं आणि ते गोमती चक्र त्या दिव्यातून काढून घ्यायचं आहे. तुळशीतील जी माती आहे ती थोडीशी अशी उखरल्यागत करायचं आहे हातानेच, कोणत्याही धातूने नाही, टोकदार हातानेच आपल्याला थोडीशी माती ही काढायची आहे त्याच्यामधली. आणि ते गोमती चक्र आणि एक रुपयाचं नाणं ते त्या मातीमध्ये आपल्याला खोवून ठेवायचं आहे, खोचायचं आहे आणि नंतर ती जी माती तुम्ही काढली असेल ती व्यवस्थित करायची आहे. पुन्हा त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचा, साखर थोडीशी अर्पण करायची आणि प्रार्थना करायची आहे की आजपासून माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होऊ देत. या उपायामुळे काय होतं, कर्ज पाणी फिटतं, माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू हे प्रसन्न राहतात. घरावरती कधीही आर्थिक तंगीचं संकट हे कधीही ओढावत नाही. नेहमी घरामध्ये पैसा हा खेळता राहतो. माता लक्ष्मी हसत हसत त्या घरामध्ये येते. मात्र त्याचबरोबर उतू नये मातू नये, लक्ष्मी आल्यानंतर संपत्ती आल्यानंतर कधीही उत्मात करू नये, त्याचा त्याचा योग्य त्या ठिकाणी वापर व्हावा. त्याच्यासाठी जर शंभर रुपये तुम्ही रोजचे कमवत असाल तर कमीत कमी दहा रुपये चांगल्या कामासाठी बाजूला ठेवायला शिका. म्हणजे जसं की अन्नदान असो, वस्त्रदान असो, एखाद्या मंदिरामध्ये मंदिराचं काम चाललं असेल तर त्या ठिकाणी हे पैसे दान करायला शिका. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये देखील सोनेरी दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.